नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. कापसाचे दिवस पलटणार का? देशांतर्गत कापूस क्षेत्र सुमारे 10% घटले. पीक विमा कंपन्यांची चाल ढकल, 2023ची नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांना मिळाली नाही. मराठवाड्यात 3 दिवस उघडीप राहणार. विदर्भात बुधवारपासून पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. ई पीक पाहणीसाठी आता 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. गडहिंग्लजमध्ये पूर, अतिवृष्टीमुळे 2500वर शेतकरी बाधित. काढणीला आलेल्या मुंगाचे पावसाने नुकसान. राधानगरीचे 4 दरवाजे उघडले. शेतीचे सूत्र महिलांच्या हाती देणार पंतप्रधान मोदी. शंभू सीमेवर शेतकरी आंदोलन सुरूच, दुसरी बैठकही अनिर्णित. जमीन कमी होते, शेतीवरचा बोजा वाढतोय, शरद पवार यांनी व्यक्त केली चिंता. नाशिकमधील धरणातून विसर्ग सुरू. पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे विमा कंपनीने त्वरित द्यावे, शेतकरी संघटना आक्रमक. साताऱ्यात ई पीक नोंदणीत अडचणीचा डोंगर. नांदेडला 8 मंडळात अतिवृष्टी. परभणी जिल्ह्यात 598 कोटी 76 लाख रुपये पीक कर्ज वाटप. शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा विस्तार होणार. गुजरातमध्ये पुराचा हाहाकार, मध्य प्रदेश Maharashtra त हाय अलर्ट जारी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.